बाळा, सुख दुःख हे चालूच असते. आयुष्यात अनेक प्रकारचे चढ उतार येत असतात, त्यामुळे जीवनात खचून जायचे नाही, हार कधी मानायची नाही, नेहमी आनंदाने जीवन जगायचे, काळजी ही कसलीच करायची नाही. या उलट देवाची सेवा करायची, देवाची प्रार्थना करायची, देवाची भक्ती करायची, देवाचे नामस्मरण करायचे आणि आजचा दिवस हा आनंदाने सुखात जाऊ देत अशी प्रार्थना देवाजवळ करायची. फक्त आजच्या दिवसापुरतेच सुख तू देवाकडून माग, बघ देव तुला आयुष्यभरासाठी सुखी आणि आनंदी ठेवतील. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा चमत्कारिक संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतात, बाळा, मला फक्त तुझ्याकडून प्रयत्नांची अपेक्षा आहे. तू जेवढे जास्त प्रयत्न करशील, जेवढी जास्त मदत मी तुला तेवढी करणार आहे. देवाने तुझ्यासाठी अनेक मार्ग बनवले आहेत आणि हे मार्ग तुला तुझ्या सुखी जीवनाकडे घेऊन जाणार आहेत. त्यासाठी फक्त तू देवावर विश्वास ठेव आणि देवाची प्रार्थना करत राहा. कायमच आनंदी आणि सुखाचे जीवन तू जग जगणार आहेस बाळा. सहमत असाल तर होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द नुसते ऐकले किंवा आठवले जरी तरी स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. स्वामी समर्थांचा मोठा भक्त परिवार आहे. भक्त परिवाराकडून स्वामी हे श्री दत्तगुरूंचे अवतार मानले जाते. भगवंतामध्ये तल्लीन असलेला भक्त नेहमीच संकट संकटातून मुक्त होऊ शकतो आणि कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतेच असा ठाम विश्वास तो भक्त ठेवत असतो. कितीही संकटे आली तरी जोपर्यंत स्वामींचे पवित्र नामस्मरण केले जाते आणि स्वामींनी शिकवलेल्या जीवनाचे सार स्मरणात राहील तोपर्यंत हे जीवन नक्कीच सार्थकी लागेल. स्वामी समर्थांची महिमा आणि त्यांनी अवतारात केलेले कार्य हे खूप महान आहे. स्वामींचे हे विचार भक्तांच्या समस्यांचे निवारण करतात. असेच सदैव स्वामी आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणाऱ्या स्वामींचे आपल्या जीवनासाठी त्यांनी सांगितलेले विचार, ते बोध आपल्यासाठी खूप छान आहेत आणि ते जर का आपण आपल्या आयुष्यात जर त्याचे आचरण केले तर आपण आपल्या जीवनात नक्कीच आनंदी, सुखी आणि समाधानी, सर्व गुणसंपन्न बनू शकतो. सहमत असाल तर होय देवा, मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे की दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. जो असे कारण सर्व सृष्टीची अकारणे, जो लावी भक्तीशी भुलवी, मनाच्या दंभयुक्तीशी असा विनाशी स्वामी माझा.
विश्वास ठेव, जिथे मर्यादा संपते तुझी बाळा तिथूनच मी साथ देतो. तुझा माझ्यावरती विश्वास राहू दे, तुझा विश्वास तू डगमगू देऊ नको. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हारू देणार नाही माझ्या लेकरा. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे, माझ्यावरती तू विश्वास ठेव. बाळा, तू सच्चा माझा भक्त आहेस. तुझ्या आयुष्यात अडचणी नाही तर मनात आहेत. ज्या दिवशी तू मनावर विजय मिळवशील त्या दिवशी आपोआपच तुला मार्ग निघेल. होय बाळा, तू कोणाला फसवू नकोस, कोणाला दुखवू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक मी होऊ देणार नाही. अरे कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही लेकरा, आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचू शकत नाही. त्यामुळे तू सतत पॉझिटिव्ह राहा आणि त्यासाठी तुला स्वामींचे आशीर्वाद पाहे पाहावे लागतील, ऐकावे लागतील. त्यामुळे तू क्षणाचाही विलंब न करता लगेच Swami Sewa Ani Mi ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव. बाजूची घंटी देखील दाब, जेणेकरून सर्वप्रथम swami माऊलींचे संदेश तुझ्यापर्यंत पोहोचतील. देव म्हणतात, बाळा आशीर्वाद त्यांच्याकडून घे जे अगदी मनापासून तुला आशीर्वाद देत असतात. नातंही त्यांच्याबरोबरच ठेव जे नातं योग्य पद्धतीने निभावण्याचा प्रयत्न करीत असतात. बाळा, जी लोक तुझी किंमत करतात अशा लोकांबरोबरच तू नातं ठेव. सहमत असाल तर लगेच मी स्वामींचा सच्चा भक्त असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. देव म्हणतात, बाळा आपली जखम, आपले दुःख हे लपवून ठेवायला तू शिक. जिथे तुझी किंमत नाही तिथे तू चुकूनही आपल्या भावना व्यक्त करू नकोस आणि स्वतःही जाऊ नकोस. त्यांना आपले दुःख तू सांगत बसू नको, कारण लोक फक्त तुझ्या आयुष्यात तुमचं वाटोळ करण्यासाठीच येत असतात, तुमचा तमाशा बघण्यासाठी येत असतात. ते फक्त आणि फक्त तुमच्या आयुष्यात तुमच्या बर्बादीसाठीच येत असतात. त्यामुळे माझ्या लेकरा, नेहमी तू अशा धूर्त कपटी लोकांपासून तू सावध राहायला शिक. तुझं भलं मी करणारच आहे. लोक कधीच कोणाचे नसतात बाळा. ते बसून जाणाऱ्यालाही नाव ठेवतात आणि पायी चालणाऱ्यालाही नाव ठेवतात. बाळा, लोक कधीच कोणाचे होत नसतात. त्यामुळे तू अशा लोकांपासून दूर राहा आणि अशा लोकांना तू ओळखायला शिक. नेहमी लोक ही अशी जी असतात ती कपड्यासारखी बदलत असतात बाळा. त्यामुळे तू अशा धूर्त आणि कपटी लोकांपासून सावध राहा. सहमत असाल तर होय देव माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाळा, जीवन नक्कीच सुखाचे होऊ शकते जर का मी दिलेले उपदेश तुझ्या आयुष्यात तू आचरणात आणलेस तर नक्कीच तुझा संसार, तुझं आयुष्य सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर अवलंबून असतो बाळा. स्वामी समर्थ, स्वामी माऊली, आपली स्वामी आई नेहमी सांगतात, कर्म करत राहायचे, त्याचे फळ कधी ना कधीतरी मिळतेच. कितीही संकटे आली तरी एकमेकांचा आधार आपण द्यायला पाहिजे. जीवनाचे सार समजून संसार करायचा हेच नेहमी स्वामी माऊलींनी सांगितले आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून सतत साथ देणाऱ्या स्वामींचे उपदेश आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ, हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहा. जर आपल्याला आनंदाने जीवन जगायचं असेल, सुखी संसार करायचा असेल तर संसारात पती आणि पत्नी हे एक समान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडे अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी माऊली नेहमी सांगतात, मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा तर कधीच अपयश येणार नाही. त्यामुळे दोघांनी एकमेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर नक्कीच तुमचा संसार, तुमचं आयुष्य हे सुखी होईल. संसार म्हटलं तर सर्व काही आपल्याला हवं असतं, तसं चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे आहे. यामधून केवळ आत्मानंद अथवा आनंदच प्राप्त होतो. एकमेकांसाठी गोष्टी केल्याने प्रेम वाढते आणि त्यागातून एकमेकांबद्दल किती प्रेम आणि आदर आहे याचीही प्रचिती येत असते. त्यामुळे स्वामींनी त्याग करा, आत्मानंद मिळेल असं म्हटलेलं आहे. सहमत असाल तर होय, लव्ह you God असे टाईप करा. जीवनात कधी दुःख आले तर आपले दुःख आणि वेदना जगाला सांगत फिरण्यापेक्षा, जगाला सांगत बसण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला, अर्थातच आपल्या पतीला किंवा पत्नींना सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती आणि पत्नी हे सुखदुःखात एकमेकांना आधार देतात आणि तेच एकमेकांचे सोबती असतात, तेच एकमेकांचे साथी जन्म जन्मभर असतात. त्यामुळे एखाद्या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांनाच आधार, त्यांचाच आधार असतो. लोकांना दुःख कळल्यास त्याचा बाऊ होण्यास वेळ लागत नाही, असंही स्वामींनी सांगत संसाराचे सार सांगितले आहे. सहमत असाल तर स्वामी is great असे टाईप करून हा संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामींनी आपल्या उपदेशात सांगितले आहे की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. हेच आपल्या नवरा बायकोच्या नात्यात, पती पत्नीच्या नात्यात शोधावं लागतं. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, संसाराच्या रहाटगाडग्यात अडचणी तर येतच राहणार रे, पण तसं पती पत्नीने आपल्या घाटी गाठीशी हे वाक्य बांधून घ्यावे. अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. त्यावर ज्या दिवशी विजय मिळवाल त्या दिवशी मार्ग आपोआपच निघणार आणि सोपा होणार. जोपर्यंत पती पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने आणि आदराने एकत्र राहतील, कोणत्याही अडचणीतून मार्ग काढत नक्कीच ते संसार सुखाचा करू शकतील आणि आनंदी जीवन जगू शकतील. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर तुम्हालाही स्वामी महाराजांचे विचार आवडत असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, स्वतःला यशस्वी होण्यासाठी इतरांना निर्दयी शब्द वापरणे आणि तसे वागणे हे कधीच योग्य नाहीये. तुमची प्रत्येक कृती ही योग्यतेची साठीच असायला हवी, तर ती सर्वांसाठी हिताचे.
हेही तेवढेच महत्त्वाचे आहे आणि हे सर्व कार्य मी करत असतो बाळा. त्यामुळे तू फक्त सत्कर्म करीत राहा, बाकीच्या सर्व गोष्टी तू माझ्यावर सोपवून दे. मला माहीत आहे की तुझ्यासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य. त्यामुळे बाळा, काही लोक जे असतात, आज जरी तुझ्या मागे धावणारे लोक कमी असतील, पण जर तू धनवान, प्रसिद्ध आणि सत्कर्म करत असशील तर झुंडच काय तर सगळेच लोक तुझ्या मागे धावत येतील. त्यासाठी आपले कर्म करण्यावर फक्त तू लक्ष केंद्रित कर. होय बाळा, तुझे कर्म का जर चांगले असतील तर तुला काहीही मागण्याची गरज नाही, सर्व काही तुला न मागता मिळणार आहे. बाळा, तुला पावलोपावली अनेक संकटे तुझी वाट बघून आहेत, त्यामुळे तू संकटांना घाबरून जाऊ नकोस. आलेल्या संकटांना तुम्ही सामोरे जा, कारण तुमच्यासोबत मी आहे आणि तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. जर तुमची वाटच सामान्य असेल तर तुमची संकटे पण काही सामान्यच असणार. त्यासाठी जेवढे संकट मोठे तेवढेच ध्येय सुद्धा. त्यामुळे संकटांना तुम्ही घाबरून जाऊ नका. स्वामी आपल्या सोबतच आहेत. जर तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, केवळ जगायचं म्हणून तुम्ही जगू नका. विचार करा आणि तुमच्या इतरांचा, विश्वशांतीचा. पण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्वात योग्य कार्य करूनच या जगाचा निरोप घ्यायचा आहे. यामध्ये सर्वच लोक ही यशस्वी होतील असे नाही, एवढे हे सोपेही नाही. म्हणून तुम्ही माणुसकीचे ध्येय अंगाशी बांधून वाट बघा त्या क्षणाची जो तुम्हाला पोहोचवणार आहे त्या सर्वोच्च अशा शिखरावर. त्यांच्या ह्या सर्व कार्यात तुम्हाला मदतीला देव स्वतः उपस्थित राहणार आहे. सहमत असाल तर होय देवा, मी तुझा लाडका भक्त आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा. देव म्हणतात, बाळा, तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट आनंदाने आता उजळून निघणार आहे. तुमच्यावर ज्यांनी प्रेम केलं आहे त्यांना कधीच तुम्ही एकटे सोडू सोडू नका. तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा तुम्ही आनंद घ्या. देव तुम्हाला शांतता, सुख, समृद्धी हे प्रदान करीत आहे. त्यासाठी तुम्ही तयार राहा. देव तुमच्या मनाला नियंत्रित करणार आहे. तुमच्या जीवनातील दुःखांचा नाश देव आता करणार आहे. देव प्रत्येक क्षणाला तुमची साथ ही देणार आहे. त्यामुळे तुम्ही देवावरती विश्वास ठेवा आणि तुमचे सर्व निशंक देवावरती सोपवून द्या. स्वामी आई ही आपल्या आईसारखीच आहे. ती कधीच आपल्याला दुःखात, संकटात आणि टेन्शनमध्ये पाहू शकत नाही. त्यामुळे तुम्ही स्वामी माऊलींवरती विश्वास ठेवा, त्यांचे नामस्मरण करा, त्यांची भक्ती करा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करायला तुम्ही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.